सर्वसामान्य शेतकऱ्यांवर सरकारच्या धोरणांमुळे झालेल्या अन्यायाचा पाढाच शेतकरी वाचत असून ही फार लाजिरवाणी गोष्ट आहे. देशामध्ये पहिल्यांदाच झालेला शेतकऱ्यांचा संप हे सरकारच्या निष्क्रियतेचं प्रतीक असल्याचं मत काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस आघाडीचे उमेदवार संग्राम जगताप यांनी व्यक्त केलं आहे. पारनेर तालुक्यातील भाळवणी येथील केशव गोविंद मंगल कार्यालय या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस व काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांचा मेळावा संपन्न झाला. यावेळी जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष सुजित झावरे पाटील, अहमदनगरचे माजी महापौर अभिषेक कळमकर, जिल्हा परिषद सदस्य माधवराव लामखडे, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती प्रशांत गायकवाड, कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी उपसभापती अरुण ठाणगे, माजी पंचायत समिती सदस्य गंगाराम रोहकले, बाळासाहेब माळी आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी राजेंद्र नाबगे, जयसिंग गुंजाळ, चेअरमन भागा गावडे, बबन नरसाळे, सुलतानभाई शेख, गंगाराम रोहकले यांनी आपले मनोगत व्यक्त केले. या प्रसंगी कार्यकर्त्यांनी स्वर्गीय आमदार वसंतराव झावरे यांनी व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते सुजित झावरे यांनी केलेल्या विकास कामांबद्दल समाधानी असल्याचे सांगत त्यांच्या माध्यमातून पक्षाने दिलेल्या उमेदवाराच्या पाठीशी ठामपणे उभे राहणार असल्याचं सांगितलं.
प्रचारची रॅली असेल किंवा अर्ज भरण्याच्या नंतरची सभा असेल, याच्याकरता आपण मोठ्या संख्येने उपस्थित झालता. आणि आज देखील अनेक मान्यवरांनी आता इथं आपल्या तालुक्याच्या बाबतीत मनोगत व्यक्त केलं. शेतकऱ्याच्या बाबतीमध्ये जी काय मागची 2014ची निवडणूक झाली ती झाल्यानंतर तर आजपर्यंत आपल्याला 5 वर्षामध्ये वेगवेगळ्या पद्धतीने वेगवेगळ्या अडचणीला आपल्याला प्रत्येकाला सामोरे जावं लागलं. मग ती राजकीय अडचण असेल, शेतकऱ्यांच्या बाबतीमधल्या शेतकऱ्यांच्या वेगवेगळ्या अडचणी असतील, ते प्रत्येक अडचणीला आज आपल्याला सामोरे जावं लागत आहे. आणि त्याचं कारण पण आहे की आपल्याला आज कुठल्याच प्रकारचा हक्काचा लोकप्रतिनिधी नसल्यामुळं आज आपल्याला प्रत्येक अडचणीला आज आपल्याला सामोरे जावं लागतं. आणि त्या माध्यमातून आज आपल्याला कुठेतरी शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये आम्ही आज प्रत्येक तालुक्यामध्ये प्रचाराला जात असताना आज आम्ही बऱ्याचशा तालुक्यामध्ये आता सगळ्या तालुक्यामध्ये आमचं जाणं झालेलं आहे. आणि जात असताना त्या त्या तालुक्यामध्ये खऱ्या अर्थानं तिथं ज्यावेळेला आपल्या छोट्या मोठ्या बैठका सभा झाल्या तर त्या त्यावेळेला त्या शेतकरी वर्गाने मनोगत व्यक्त करत असताना की आज कशा प्रकारे आपल्या प्रत्येक शेतकरी वर्गावरती हा अन्याय या सरकारच्या माध्यमातून झाला, हे अत्यंत तीव्र प्रकारच्या शब्दामध्ये अनेक मान्यवरांनी तिथं शेतकरी वर्गाने सर्वसामान्य माणसांनी देखील बोलून दाखवलं. आणि त्याचे कारण देखील तसे आहेत की मी काय फार त्याच्यावर सांगण्याची आवश्यकता नाही की आपल्या तालुक्यामध्ये देखील तशीच परिस्थिती आहे. कांद्याच्या बाबतीमध्ये आपल्याकडं पारनेर तालुक्यामध्ये कांदा उत्पादक शेतकरी हा मोठ्या प्रमाणामध्ये इथं आपल्याकडे आहे. दुसरा जोडधंदा म्हणजे आपल्याला दुधाचा व्यवसाय करणारे, शेतीला अनुसरून असताना आपला दुधाचा व्यवसाय, दूध उत्पादक शेतकरी हा देखील मोठ्या प्रमाणामध्ये आपल्या तालुक्यामध्ये आहे. आणि हा असताना देखील आपण कळमकर साहेबांनी आपल्याला सांगितलं की पेट्रोल डिझेलच्या दरवाढ असेल, गॅस दरवाढ असेल, की कशा पद्धतीने ही सगळ्या दरवाढ झालेल्या आहे. ज्यांनी सांगितलं होतं की आम्ही महंगाई कम करेंगे, म्हणजे महागाई आम्ही कमी करू, पण कमी तर झालं नाही. तुम्हाला सांगतो, फार मागच्या वर्षी पण 90-95 पर्यंत पेट्रोल पोहोचलं होतं. तर हे सगळं करत असताना त्या गोष्टींचे भाव वाढतात, पण शेतकऱ्याच्या दुधाचे भाव मात्र 27-28 रुपयाचे दूध आज 20-21 रुपयावरती आलेले. हे कुठलं प्रतीक आहे? म्हणजे आज तिकडं पेट्रोल डिझेलचे भाव वाढवायचे आणि इकडं आपल्या शेती उत्पादक करणाऱ्या सगळ्या जे काही शेतकरी.
अहमदनगर जिल्हा नगर दक्षिणचे आघाडीचे उमेदवार माननीय संग्राम भैया जगताप यांच्या प्रचाराच्या निमित्तानं सर्वच राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेसचे कार्यकर्ते या प्रचारात सहभागी झालेले आहेत आणि सहभागी होऊन निव्वळ या निवडणुकीत सहभाग दर्शवण्यापेक्षा त्या सहभागातून कर्तबगारी काय आहे मतदाराची ही दाखवण्यासाठी प्रत्येकानं ही निवडणूक हातामध्ये घेतलेली आहे. ही निवडणूक हातामध्ये घेतली म्हणजे याचा आम्हाला जो शिकवणीचा जो मूळ गाभा आहे तो माजी आमदार कैलासवासी वसंतरावजी झावरे पाटील यांनी आम्हाला एक कानमंत्र दिलेला आहे का निवडणुकीमध्ये कुठल्याही प्रकारची आशा करायची नाही, तर निवडणुकीमध्ये आपण आपलं काम इमानदारीनं करायचं आणि निवडणूक झाल्याच्या नंतर पाहिजे त्या पद्धतीचे विकास कामं मात्र तुम्ही त्या पदाधिकाऱ्याकडून त्या कारभाऱ्याकडून निश्चित मनानं करून घ्यायचे, असा आम्हाला जो मंत्र दिलेला आहे त्या मंत्राप्रमाणे आम्ही माजी आमदार वसंतराव झावरे यांच्या निष्ठेमुळं आणि त्यांचे सुपुत्र तरुणांचे आणि सर्वसामान्यांचे जे एक तरुण कार्यकर्ते, तरुण कारभारी म्हणून ज्यांची नव्यानं ओळख आहे असे आमचे आदरणीय माजी जिल्हा परिषदचे माजी उपाध्यक्ष सुजित पाटील झावरे यांच्या नेतृत्वाखाली आम्ही या ढवळपुरी भागामध्ये, ग्रामीण भागामध्ये काम करत आहे. त्या कामामध्ये सर्वसामान्य माणसाच्या असणाऱ्या अडीअडचणी, मोठमोठी कामे नसली तरी व्यक्तिगतरित्या स्थानिक पातळीवर काम पूर्ण करण्याची आम्ही जी प्रयत्न करत असतो आणि त्या प्रयत्नातूनच आम्हाला निवडणुकीच्या वेळेस ज्या ज्या पद्धतीनं प्रचाराला आम्ही लोकांपर्यंत पोहोचतो त्या त्या पद्धतीनं प्रतिसाद आम्हाला मिळत असतो आणि आतापर्यंत.
प्रतिनिधी Ram Tambe, NTV news Marathi, Parner, Ahmednagar.